मनपूर्वक आभार मानते की गडकरी साहेबांकडे जेव्हा जेव्हा कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही जातो तुमचं झालं असेल तर मी भाषण करते स्टॉप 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 आपण पक्षासाठी नाही आलो आपण गडकरी साहेबांचे आभार मानण्यासाठी इथे आलेलो आहोत मी गडकरी साहेबांचे मनापासून आभार मानते मी उत्तर देऊ शकते पण मी देणार नाही आज आपण सगळेच गडकरी साहेबांचे आभार मानण्यासाठी आलेले आहेत कारण का संसदेत अनेक वर्ष बारामती लोकसभा मतदारसंघाच्या मायबाप जनतेच्या आशीर्वादामुळे मला संसदेत काम करायची संधी मिळाली त्यामध्ये अनेक वर्षाच्या अनुभवामध्ये एक अतिथ्य सुसंस्कृत आणि महाराष्ट्राचं आणि देशाचं हित बघणारा कुठला नेता आणि मंत्री असेल ज्याचं नाव इतिहासात लिहिलं जाईल